Imtiaz Jaleel यांच्या तिरंगा यात्रा संदर्भात बातमी आहे. इम्तियाज जलील यांची तिरंगा यात्रा ही यात्रा रामगिरी महाराज आणि नितेश राणेंच्या अटकेची मागणी करण्यासाठी त्यांनी काढली. मुसलमानांबाबत आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करण्यासाठी यात्रा काढली. एमआयएमची संभाजीनगर ते मुंबई ही तिरंगा यात्रा. मुख्यमंत्र्यांना घटनेची प्रत द्यायला जातोय म्हणून आम्ही मुंबईत जातोय असं इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. इम्तियाज जलील आणि नितेश राणे यांनी या संदर्भात आरोप प्रत्यारोप दोघांमध्ये होताना दिसले. पाहूयात.
आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ आय आर रजिस्टर होऊन सुद्धा त्या रामगिरीवर कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. हे जे चाललेलं आहे ते नितेश राणे ज्या प्रकारचे वक्तव्य करत आहे आणि अनेक त्यांचे असे लोक आहे ज्यांना सोडण्यात आलेले आहे की तुम्हाला जे बोलायचे आहे, जे बकबक करायचे आहे तुम्ही करा, आम्ही तुम्हाला हात लावणार नाही. मग त्यांचा कायदा वेगळा आहे का आणि माझ्यासाठी कायदा वेगळा आहे का?
हे जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत, त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मशिदीतून जेव्हा दगडे मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही? संविधानामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना. मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत नाही.
निलेश राणे आणि रामगिरी महाराज यांची देखील या संदर्भातली प्रतिक्रिया पाहूयात.
हा माणूस खरोखरच भारतीय असेल तर त्याला सांगा, पहिलं तू जनगण मन म्हणून दाखव, चल. तू पहिलं भारत माता की जय म्हणून दाखव, चल. तू कसली संविधान रॅली काढतो आणि देश बचाव रॅली काढतो? अरे तू या देशाचाच वाटत नाहीस, तू या देशापेक्षा पाकिस्तानाचा वाटतोस. आमचाच आक्षेप आहे तुझ्यावर.
नहीं, ऐसा मोर्चा करना उचित नहीं है, रास्ते पे उतरना भी उचित नहीं है. दूसरी बात, बहुत जगह पर लोगों ने पत्थरबाजी की, ए, कुछ जगह में कुछ कुछ जलाया भी, तो ये अच्छी बात नहीं है. विचार जो होते हैं, हर व्यक्ति के विचार अलग अलग होते हैं. यदि हमारे विचार से आप सहमत नहीं है तो आप उस विचार का खंडन भी कर सकते हैं और विचार का खंडन विचारों से होता है. ये तो सियासत ही है, क्योंकि राजकीय लोग जो होते हैं तो वो राजनीति के कारण उनको अपनी रोटी सेकनी होती है और वो संभ्रम पैदा करते हैं समाज में और वो जलील कर रहा है.
रामगिरी महाराज आणि नितेश राणेंच्या अटकेची मागणी करण्यासाठी इम्तियाज जलील यांनी तिरंगा रॅली काढली. संभाजीनगर ते मुंबई अशी ही रॅली काढण्यात आली. आता यावर नितेश राणे आणि निलेश राणे दोघांनीही उत्तर दिलं. रामगिरी महाराज यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली तीही आपण ऐकली. इम्तियाज जलील यांची तिरंगा रॅली आणि त्यावरून राजकीय शब्दबाण कसे सुटले आपण ते पाहिलं.